या प्रयोगामध्ये आपण लोखंडाच्या गंजण्याचा अभ्यास करणार आहोत. या प्रयोगासाठी आपल्याला तीन परीक्षा नळी, तीन लोखंडी खिळे आणि खाण्याचा सोडा लागणार आहे. त्याचबरोबर उकळते पाणी आणि थोडं तेलही लागणार आहे. चला तर प्रयोगाला सुरुवात करूया. पहिल्या परीक्षा नळीमध्ये खाण्याचा सोडा घालूया. आता दुसऱ्या परीक्षा नळीमध्ये उकळलेले पाणी घालूया आणि तिसऱ्या परीक्षा नळीमध्ये सामान्य तापमानाचे पाणी घालूया. ठीक आहे, आता मी प्रत्येक परीक्षा नळीमध्ये हे लोखंडाचे खिळे टाकणार आहे आणि हा या दुसऱ्या परीक्षा नळीमध्ये या उकळत्या पाण्याच्या वर थोडंसं तेल ओतणार आहे. आता या सर्व परीक्षा नळी मी बंद करतो. आता आपल्याजवळ या तीन परीक्षा नळी आहेत ज्यात आपण लोखंडाचे खिळे टाकलेत, पण प्रत्येक नळीमध्ये लोखंडाच्या खिळ्याव्यतिरिक्त बाकीच्या गोष्टी मात्र वेगवेगळ्या आहेत. चला तर थोडा वेळ आपण या बाकीच्या गोष्टींबद्दल बोलूया. तर या पहिल्या डाव्या बाजूच्या परीक्षा नळीमध्ये खाण्याचा सोडा आहे. तर खाण्याचा सोडा याचे नेमके काम काय असते? तर तो आजूबाजूच्या हवेतील ओलावा म्हणजेच पाण्याचे थेंब शोषून घेतो, त्यामुळे त्याला आर्द्रता शोषणारा घटक असेही म्हणतात. आणि या मधल्या नळीमध्ये उकळते पाणी आणि त्यावर थोडासा तेलाचा थर घातला आहे. जेव्हा आपण पाणी उकळवतो तेव्हा त्यातलं ऑक्सिजन पूर्णपणे निघून जातं, म्हणजेच उकळत्या पाण्यात कोणतंही विरघळलेलं ऑक्सिजन नसतं आणि तेलाचा थर हवेतील ऑक्सिजन पाण्यात विरघळण्यापासून रोखतो. आणि तिसरी नळी जी उजवीकडे आहे त्यामध्ये कसलंही खाण्याचा सोडा नाही की गरम पाणी नाही, फक्त सामान्य तापमानाचे पाणी आहे. आता मला तुम्ही सांगू शकता का की कोणता लोखंडाचा खिळा गंज पकडेल? आता या प्रयोगाला आपण पाच सहा दिवस असेच ठेवू आणि पाच सहा दिवसानंतर पाहू की कोणता खिळा गंजतोय ते. चला आता पाच दिवस झाले आहेत, आता मी लोखंडाचे खिळे बाहेर काढतो. हा खिळा आहे जो खाण्याचा सोडा ज्या नळीमध्ये होता तो, हा आहे जो उकळत्या पाण्यात ठेवला होता आणि हा खिळा आहे जो सामान्य तापमानाच्या पाण्यात ठेवला होता. चला त्यांचे बारकाईने निरीक्षण करूया. तर हा पहिला खिळा आहे जो खाण्याचा सोडा घातलेल्या नळीमध्ये होता. हा खिळा अगदी जसाच्या तसा दिसतोय, बरोबर? त्यामध्ये कसलाही बदल झालेला नाही. वेगवेगळ्या बाजूंनी पाहिलं तरी तो नेहमीसारखाच लोखंडी खिळा दिसतोय. म्हणजे आपण असे म्हणू शकतो की तो कसलाच गंजला नाही. आता हा दुसरा खिळा पहा जो उकळत्या पाण्यात ठेवला होता आणि त्यावर तेलाचा थर होता. हा खिळा सुद्धा ठीकठाक दिसतोय, बरोबर? तर या खिळ्यावर पण गंजण्याची कसलीही प्रक्रिया झालेली नाही. आता हा तिसरा खिळा आहे जो सामान्य तापमानाच्या पाण्यात ठेवला होता. आपण पाहू शकतो की त्यावर तांबूस तपकिरी रंगाचा थर जमा झाला आहे. वेगवेगळ्या दिशेतून बघूया. तुम्हीही पाहू शकत असाल की त्यावर विशेषतः मध्यभागी तांबूस तपकिरी रंगाचा थर जमा झाला आहे.
तर असं दिसतंय की सामान्य तापमानाच्या पाण्यात ठेवलेल्या लोखंडाच्या खिळ्याला गंज लागला आहे. चला आपण थोडा विचार करूया की नेमके इथे काय झालं असेल. डावीकडील परीक्षा नळीमध्ये खाण्याचा सोडा होता. त्याने आजूबाजूचा सगळा ओलावा शोषून घेतल्यामुळे खिळा गंजला नाही. दुसऱ्या नळीतील उकळत्या पाण्यामध्ये कसलाही विरघळलेला ऑक्सिजन नव्हता आणि वरचा तेलाचा थर हवेतील ऑक्सिजनला पाण्यात येऊ देत नव्हता, त्यामुळे येथेही खिळ्याने गंज पकडला नाही. मात्र तिसरी नळी, ज्यामध्ये सामान्य तापमानाचे पाणी होते, तेथे पाण्यातील ऑक्सिजन तर होताच, त्याचबरोबर हवेतील ऑक्सिजन देखील होता. म्हणूनच तर आपण पाहू शकतो की लोखंडाच्या खिळ्यावर तांबूस तपकिरी रंगाचा थर चढला आहे. त्यालाच आयर्न ऑक्साईड असेही म्हणतात. तर लोखंड जेव्हा पाण्याच्या उपस्थितीत ऑक्सिजनच्या संपर्कात येते तेव्हा तेथे आयर्न ऑक्साईड तयार होते, जे की गंज याचे वैज्ञानिक नाव आहे.